स्वागत करतो. गेल्या 1.5 वर्षामध्ये आपण पाहिलं की अनेक लोकप्रतिनिधी, जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य असे हजारो लाखो कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत एका विश्वासाने आणि आपल्या सरकारचं जे काही सर्वसामान्य लोकांच्या हिताचं जे निर्णय आपण घेतोय, काम करतोय, विकासाचे प्रकल्प आपण पुढे नेतोय, या राज्याचा सर्वांगीण विकास ज्या वेगाने होतोय आणि म्हणूनच अगोदरच्या सरकारमध्ये जे काही बंद पडलेले प्रकल्प, बंद झालेले निर्णय, त्याला चालना देण्याचं काम आपलं सरकार महायुतीचं करतंय आणि त्यामुळे शिवसेनेवर आणि सरकारवर विश्वास दाखवून आपण सगळेजण आज पक्षात प्रवेश केला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि ज्या विश्वासाने आपण आज जो निर्णय घेतलाय आपल्या भागातल्या विकास कामांना चालना देण्यासाठी या ठिकाणी आणि आपल्या भागातल्या लोकांना न्याय देण्यासाठी, मूलभूत सोयी सुविधा देण्यासाठी, विकासाचे प्रकल्प पुढे नेण्यासाठी हे जे काही निर्णय आपण घेतले त्याबद्दल मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितोय, राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आपल्याला कुठेही काही कमी पडणार नाही. आपल्याला न्याय देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून, आपल्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. एवढी रात्र उशिरा 1 वाजून गेली आहे तरी सुद्धा 1:30 वाजले, आपण एवढ्या मोठ्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब तुम आगे बढ़ो.